नमस्कार, मी बापट गुरुजी. दीप अमावास्येबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. दिव्यांची अवस म्हणजेच दीप अमावास्या, म्हणजेच आषाढ कृष्ण अमावास्या. यंदा ही अमावास्या शनिवार व रविवार असे 2 दिवस दिनांक 3 व 4 ऑगस्ट 2024 रोजी आहे. मुंबई स्टँडर्ड टाईमप्रमाणे शनिवारी 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी ही अमावास्या प्रारंभ होत असून रविवारी संध्याकाळी 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत ही अमावास्या आहे. सूर्योदयाची अशी दर्श अमावास्या रविवारी 4 ऑगस्ट रोजी असून दिव्यांचे पूजनही त्याच दिवशी करायचे आहे. ही अमावास्या एका कारणामुळे कुप्रसिद्ध आहे. आपल्या धर्मातील काही लोक तिला गटारी अमावास्या असेच म्हणताना आढळतात. हे तितकेसे योग्य नाही. हे आपल्याला सगळ्यांना बदलायचे असेल तर गटारी अमावास्या हा शब्दप्रयोग टाळून दीप अमावास्या किंवा दिव्यांची अवस असे म्हणूया. एका दिवसात बदल होणार नाहीत, पण एक दिवस नक्की बदल होतील. याकरिता मी तुम्हाला आज कहाण्या सांगणार आहे. त्या तुम्ही आपल्या जीवनात कधीतरी कुठेतरी ऐकल्या असतीलच. आज त्या वेगळ्या पद्धतीने मी तुमच्यासमोर प्रस्तुत करीत आहे, ज्यामुळे तुम्हाला दीप अमावास्या किती पवित्र आहे हे कळण्यास मदत होईल. ओम गं गणपतये नमः. व्हिडिओ पूर्ण पहा, थोडासा मोठा आहे पण पूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. बापट गुरुजी, विरार. ओम गं गणपतये नमः. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळमळे उदकांचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावेत, 6 देवाला द्यावेत, 6 ब्राह्मणाला द्यावेत, 6ंचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले, लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तराची कहाणी 60 उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम गं गणपतये नमः. कहाणी दिव्याच्या अवसेची. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. मात्र इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असं सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली.
हिचा रोजचा नेम असे. रोज दिवे घासावेत, तेलवात करावी, ते स्वतः लावावेत, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर मात्र हे सगळं बंद पडलं. पुढे ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत असता एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपल्या गावातील सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून एका झाडावर बसले आहेत, एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे वगैरे चौकशी चालली आहे. सर्व दीपमित्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगायला सुरुवात केली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो, माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपक मित्रांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिलं. म्हणून मला हे असे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथे खुशाल असो असं म्हणून दीपक तिला आशीर्वाद देता झाला. सदर घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा काहीच अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष ही घटना पाहिली आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा दीपक तिला पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळ. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. बापट गुरुजी, विरार.